चला तर आज आपल्या अमरावती शहरांमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 BHK घर 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये, तेही 45 लाख रुपये मध्ये विक्री आहे. हॉटेल खाना खजाना परिसर अमरावतीमध्ये या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती एक रूम असं 2 BHK घर 45 लाख रुपये मध्ये विक्री आहे. या घराच्या समोर अशी खूप मोठी जागा आहे, ज्यामध्ये आपण आपली कार पार्किंग पण करू शकतो आणि दोन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण या ठिकाणी उपलब्ध आहे. या घराच्या संपूर्ण रूममध्ये यांनी POP केलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि हॉलमध्ये लाईट डिझायनिंग POP मध्ये केलेली आहे. किचनमध्ये गेले असता आपल्याला किचन ट्रॉली आणि गॅसच्या वट्यावरती जवळपास 3 फूट उंच अशी टाईल्स पण यांनी बसवलेली आहे. या घराच्या प्रत्येक खिडक्यामध्ये चारही बाजूला टाईल्स लावलेली आपल्याला पाहायला मिळेल. हॉलमधून वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत, त्याला पण चांगल्या क्वालिटीची स्टील फ्रेम बसवलेली आहे आणि वरती जी स्टील फ्रेम आहे, त्याच्यामध्ये जो काचेचा ग्लास बसलेला आहे, तो पण चांगल्या कंपनीचा आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक ग्रुपमध्ये दोन ते तीन बटनाचे स्विच पण बसवलेले आहे. या घरामध्ये खूप अशा सुंदर प्रकारचे काम आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये टाईल्स पण खूप सुंदर प्रकारची आपल्याला दिसते. बाथरूममध्ये गेले असता बाथरूममध्ये पण POP आणि टाईल्स बसवलेली आहे. अशा प्रकारचे 2 BHK प्रशस्त घर आपल्याला खाना खजाना परिसरमध्ये 45 लाख रुपये मध्ये विक्रीस उपलब्ध आहे. ज्यांना कोणालाही घर विकत घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.